हे पहा, आज आपण बनवणार आहोत मँगो फ्लेवरची आईस्क्रीम. तुम्ही पाहू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी प्रोफेशनल पद्धतीने आपण ही आईस्क्रीम बनवलेली आहे आणि चवही अगदी प्रोफेशनल पद्धतीने बनवलेली असल्यामुळे अगदी बाहेर मिळते त्याच पद्धतीने याची चव येते. तर ही आईस्क्रीम कशी बनवायची ते पाहूया. आपण इथे सर्वात मोठा कप म्हणजे एक कप एवढा म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आपल्याला इथे म्हशीचंच दूध वापरायचं आहे, पाणी वगैरे असलेलं गाईचं दूध वगैरे बिलकुलही वापरायचं नाही. आणि म्हशीचं दूध वापरतानाही आपण त्यावरील साई वगैरे काढून घेतलेली नसावी. तर माझा हा कप दोनशे एम एलचा, तर वन फोर्थ कप एवढी साखर घेतलेली आहे, आपली नॉर्मल साखर आहे. वन फोर्थ कप दूध powder, one T B S P cornflour powder घेतलेले आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण इथे खाली एकजीव करून घेणार आहोत. तर आपण हे सर्व मिश्रण खालीच असं छान मिक्स करून घेणार आहोत. इथे कॉर्नफ्लॉवरच्या आणि दूध पावडरच्या गाठी वगैरे ठेवायच्या नाही आहे. आणि तुम्हाला इथे हे मिश्रण तयार करून घेण्यासाठी लोखंडी पॅन किंवा मग नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे. तर हे पहा, अगदी एक मिनिटामध्ये मिश्रण छान झालेलं आहे. पहा, आपल्याला हे मिश्रण सारखं असं ढवळत ठेवायचं आहे आणि गॅस अगदी लो करून घ्यायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅसवर आपल्याला हे मिश्रण शिजून वगैरे घ्यायचं नाही आहे. आपण हे फास्ट गॅस केला आणि मिश्रण कॉर्नफ्लॉवर पावडरमुळे पटकन असं घट्ट होईल, पण कॉर्नफ्लॉवर पावडर आपली इथे शिजली जाणार नाही आणि त्याचा कच्चा असा आपल्या आईस्क्रीममध्ये वास येऊ शकतो. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं मिश्रण छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा पॅन किती रुंद, जाड किंवा असा पातळ आहे त्यावर अवलंबून आहे की तुमचं मिश्रण किती पटकन घट्ट किंवा पातळ होईल. तर हे पहा, आपलं इथे मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालेलं आहे. घट्ट झाल्यानंतर अगदी आपण इथे अर्धा ते एक मिनिटभर असं मिश्रण शिजवून घेणार आहोत. वापरा. तर हे पहा, आपल्या मिश्रणाची अशा प्रकारे कन्सिस्टन्सी तयार झाली आणि एखादा मिनिटभर शिजल्या गेलं की आपण हे मिश्रण उतरून बाजूला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला हे मिश्रण फ्रीजमध्ये वगैरे ठेवून बिलकुलही थंड करून घ्यायचं नाही आहे. हे मिश्रण थंड करून घेताना बाहेर फॅनच्या हवेला किंवा थंड पाण्यामध्ये ठेवून तुम्ही थंड करून घेऊ शकता. हे पहा, आपलं दुधाचं मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत मी इथे एक कप एवढी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. आपण ज्या कपाने दूध घेतलेलं आहे त्याच कपाने आपण व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे. तर हे पहा, आपण इथे व्हिपिंग क्रीम बीट करून घेणार आहोत. आपण इथे ज्या प्रकारे केकसाठी क्रीम बीट करून घेतो तशा पद्धतीने आपल्याला खूप जास्त अशी क्रीम इथे बीट करून घ्यायची नाही आहे. हे पहा, आपण इथे केकसाठी क्रीम तयार करून घेताना अशा प्रकारे अशा प्रकारे मशीनवरती उचलला आणि हा टोक अगदी स्ट्रेट असा उभा राहिला, अशा प्रकारे आपण क्रीम क्रीम केकसाठी तयार करून घेतो. आणि आईस्क्रीमसाठी तेवढी खूप जास्त बीट करून घ्यायची गरज नाही लागत. अशा प्रकारे आपण मशीनवरती उचलला आणि टोक असा खाली झुकला की हे परफेक्ट साईन आहे की आपली क्रीम छान अशी फेटली गेलेली आहे. आपण इथे खूप जास्त क्रीम फेटून घेतली तर आपल्या आईस्क्रीमची टेस्ट बिलकुल अशी आईस केकसोबत जे आपण क्रीम खातो तशा प्रकारे आईस्क्रीमची टेस्ट लागेल. त्यामुळे खूप जास्त क्रीम इथे बीट करून घ्यायची नाही आहे. आपल्याला इथे क्रीम घेत बीट करायला घेताना क्रीम अगदी थंड घ्यायची आहे. त्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्रीम बीट करायला घेताना आपल्याला इथे स्टीलचं पातेलं वापरायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण हे दुधाचं मिश्रण बनवून घेतलेलं अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे. हे पहा, तर आपण हे मिश्रण तर मी इथे अशा प्रकारे पुरणाची चाळणी घेतलेली आहे. म्हणजे यामध्ये एखादी अर्धी जर गाठ झाली असेल तर ती पुरणाच्या चाळणीने वरती राहून जाईल. तुम्ही पाहू शकता आपण इथे दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे कंडेन्स मिल्क टाकून घेणार आहोत. आपण हे कंडेन्स मिल्क ही घरीच बनवलेलं आहे. तर इथे कंडेन्स मिल्क टाकून घेणंही खूप गरजेचं आहे. आपण ही आईस्क्रीमची रेसिपी पूर्णपणे प्रोफेशनल पद्धतीने पाहत आहोत आणि अगदी बाहेर जशी आईस्क्रीम मिळते तशाच प्रकारे या याही आईस्क्रीमची टेस्ट येते. त्यामुळे इथे कंडेन्स मिल्क वापरणं अगदी गरजेचं आहे. तर हे पहा, आपण इथे अशा पद्धतीने हे पूर्ण कंडेन्स मिल्क इथे गाळून घेऊया. तर तुम्ही कंडेन्स मिल्क बनवल्यानंतर थंड झालं की थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं. तर हे पहा, मी इथे फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सात ते आठ दिवस आपलं कंडेन्स मिल्क छान असं टिकल्या जातं, बिलकुलही वास वगैरे येत नाही. तर आपण ह्या सर्व जिन्नस इथे आईस्क्रीम बनवताना वापरायच्या आहेत आणि क्रीम बीट करून घेतानाही खूप जास्त अशी बीट करून घ्यायची नाही आहे. मँगो फ्लेवर म्हटलं की मँगो क्रश हा आलाच. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मँगो क्रश नसेल आणि बाकी सर्व साहित्य असेल तर तुम्ही अगदी बाजारात मिळतो तो आंबाही घेऊन इथे टाकू शकता. तर हे पहा, मी इथे एक वन फोर्थ कप एवढं मँगो क्रश घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आपण इथे मँगो इसेन्स घेणार आहोत, तेही पूर्णपणे ऑप्शन. जर इथे ताजा आंबा वापरणार असाल तर इथे इसेन्स नाही टाकलं तरीही चालेल, पण इथे माझ्याकडं क्रश असल्यामुळे मी इथे इसेन्सचा थोडासा वापर करणार आहे. तर येल्लो, तर तुम्ही तुम येल्लो फूड कलर तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती डार्क किंवा फेंट हवा त्या पद्धतीने टाकून घेऊ शकता. आईस्क्रीमची अगदी बाहेरच्या सारखी टेस्ट हवी असेल तर आपल्याला इथे कंडेन्स मिल्क आणि दूध पावडरही छान अशी अगदी कंपनीची वापरायची आहे आणि दूध घेतानाही म्हशीचं दूध घ्यायचं आहे, म्हणजे आपली आईस्क्रीम अगदी परफेक्ट अशी बनली जाते. तर तुम्ही पाहू शकता आपला इथे कलर किती छान असा आलेला आहे. आपल्याला इथे आईस्क्रीम सेट करून घेण्यासाठी अशा प्रकारचा डब्बा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, साईडने याला असं फिट्ट असं झाकण बसतं. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा डब्बा नसेल तर तुम्ही अगदी स्टीलचा डब्बाही वापरला तरीही चालेल आणि त्याला फूड रॅप पेपरने छान असं रॅप करून घ्यायचं आणि तेही नसेल तर तुम्ही अगदी कॅरी बॅगने रॅप करून घेतलं आणि स्टीलच्या स्टीलची झाकणी वगैरे ठेवली तरीही चालेल. तरीही अगदी छान अशी आईस्क्रीम सेट होते. आपण इथे आपली आईस्क्रीम काढून बघणार आहोत. हे पहा, आपण इथे आईस्क्रीम काढून घेऊया.
पहा, आपण इथे मँगो आईस्क्रीम बनून तयार आहे आणि आपण इथे बाउलमध्ये काढूनही घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण ही रेसिपी पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोफेशनल पद्धतीने पाहिलेली आहे, त्यामुळे याची चवही अगदी छान येते. तर तुम्ही ही आईस्क्रीम घरी नक्की एकदा या उन्हाळ्यामध्ये ट्राय करा आणि हो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. Thank.